हॅलो फ्रेंड्स, Big Basketबद्दल थोडं सांगायचं आहे. जे लोक त्यातून भाजी मागवत असतील आणि डायरेक्ट फ्रीजमध्ये टाकत असतील तर असं करू नका आणि भाजी मागवताना विचार करा. शक्यतो भाजी भाजीवाल्यांकडनंच मागवा. मी फ्लावर मागवला आणि आत्ताच एक महिना झाला मी शॉपिंग चालू केली आहे ऑनलाईन ट्राय करायला की कसं असतं. आणि ह्याची मला गरज पडली की मला लाल सुक्या मिरच्या मिळत नव्हत्या कुठेच, तर त्या पावसात मिळत नाही असं सगळ्या वाण्यांनी सांगितलं, तर म्हणून मी ट्राय करायला गेली आणि मी तीन एक वेळा वस्तू मागून झाल्या. त्यात हा जो आत्ता दोन म्हणजे काल मी दोन फ्लावर मागवले, काल म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सकाळी, आणि अजून तीन चार आयटम मागवले. तर तेव्हा दोन ते फ्लावर आहेत ते दोन्ही किड्यांनी भरलेले. त्यातला एक जो फ्लावर आहे तो अजून किड्यांनी खूप किड्यांनी भरलेला. आणि हे बघा, मी सगळं पॅकिंग करून ठेवलं आहे आणि ह्याच्या आधी मी छोटे छोटे व्हिडिओज बनवून ठेवले आहेत ते फ्लावरचे, ते मी अपलोड करीन. हा मी उघडू नाही शकत कारण ह्याच्यात किडे आहेत. मी भरपूर ट्रिपल वगैरे पॅकिंग करून ठेवलं आहे. आता मी ते टाकून देईन. मी आजपर्यंत वाट बघितली की मला एक्सचेंज करून मिळेल, त्यासाठी त्यांना ही पिशवी लागणारच जरी खराब फ्लावर असला तरी म्हणून. तर त्यामध्ये मेसेजेस होते, तुम्ही करू शकता, ते मी पाठवले त्यांना, पण काही उत्तर नाही आलं. पण ते मेसेजेस मी त्यांना ह्यासाठी केले होते की एक तारखेला मी अडीच वाजता वस्तू मागवल्या काही आणि तिथे टाईम लिहून आला की सात ते आठमध्ये मिळेल संध्याकाळी, पण काही आलं नाही. म्हणून मी रात्री मेसेज केला, तर मी तो नेमका बारानंतर केला, तर त्यांनी सांगितलं आणि त्यांच्या व्हॉट्सअपवर नाही केला, साधे त्यांचं चॅटिंग असतं त्यात केला. तर त्यात त्यांनी सांगितलं की एवढ्या लेट नाही मिळत म्हणून. पण मला त्यांना सांगायचं होतं की मी आत्ता ऑर्डर नाही दिली आहे, मी आधी दिली आहे. त्याप्रमाणे मी ते लिहायला गेली आणि ते लिहून आलं की क्लोज झालं म्हणून, आणि मग नंतर तुम्ही मेसेज नाही करू शकत. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण काही रिप्लाय नाही आला, पण असं लिहून आलं की ऑन the way आहे आणि दोन तारखेला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सात ते आठमध्ये मिळेल, पण काल पण काही आलं नाही. तर काल सकाळी मी ऑलरेडी ऑर्डर दिली होती मी परवा सकाळी, पण काल सकाळी मी परत एक छोटी ऑर्डर दिली की ते जेव्हा येईल तेव्हा ये येईल, पण हे आपण आधी मागवून घेऊयात पाच सहा वस्तू. त्यामध्ये हे दोन फ्लावर होते. मग जो आला द्यायला वस्तू, त्याला मी सांगितलं की असा असा माझा प्रॉब्लेम झाला आहे. तर तो बोलला, मला ह्यात काय आयडिया नाही, तुम्ही कंप्लेंट करा. म्हणून मग मी Big Basketचा जो नंबर आहे, म्हणजे त्यातून जे मेसेज येतात व्हॉट्सअपवर, त्याच्यावर मी त्यांना व्हिडिओज पाठवले, त्यांना मी व्हॉईस मेसेज पाठवले, पण तिथून फक्त कम्प्युटराईज लिहून येतं welcome, काही तिकडून ॲक्शन घेतली जात नाही. तर जर असे खराब प्रोडक्ट्स आले काही तर मग काय करायचं कस्टमर्सनी, हा प्रश्न आहे. मी लवकरच ते सगळे व्हिडिओज आहेत छोटे छोटे, ते मी पाठवीन, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की साध्या छोट्या अळ्या पण नाही तर किती मोठे किडे असतात त्यामध्ये.